Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांचं अस्तित्व की बीजेपी यांची प्रतिष्ठा? नमस्कार, मी रुद्रेश जोशी. महाराष्ट्रामध्ये एकूण ट्वेंटी नाईन महानगरपालिका आहेत आणि ह्यांच्या सर्वांचं बालेकिल्ला म्हणजे मुंबई आणि ठाणा. आता येणाऱ्या इलेक्शनमध्ये आपल्याला कळणार आहे की ठाकरे बंधू हे जिंकतात की नाही, पण हे मात्र नक्की आहे की त्यांचे जे अस्तित्व आहे, त्यांचं जे येणारं फ्युचर आहे, हे सगळं ह्याच्यावर डिपेंड करतं की त्यांना सत्ता मिळते की नाही मिळत. दुसऱ्या साईडवर बीजेपी जी आहे त्यांच्यासाठी हा प्रश्न आहे प्रतिष्ठेचा. असं का आहे? दोन हजार सतरामध्ये जेव्हा इलेक्शन झालं तेव्हा सत्तावीस महानगरपालिका होते आणि त्यातून बीजेपी सतरा महानगरपालिका जिंकले. यावेळी त्यांचं जे टार्गेट आहे ट्वेंटी नाईन मधनं ट्वेंटी टू जिंकायचंय. आता काय होतं हे तर वेळच सांगणार, हे तुमचे वोट सांगणार की काय होतं फ्युचरचं आणि कोण निवडून येतं. आपण पुन्हा एकदा भेटू. मी रुद्रेश जोशी. जय हिंद, जय महाराष्ट्र.